गोट्या सज्ज आलेला आहे उसटाट्याच्या मैदानात. गोट्या काय बोल मी हिला पाहिलं, आम्ही बोलतो आगासाची ट्रॉफी, ही आगासी ट्रॉफी आहे.
दोन्ही एकत्र आज भरपूर दिवसांनी शर्यत खेळणार आहे, त्यामुळे आजच्या मैदानात
प्रियांश आहे, प्रियांश पाटील आहे, हे पण उसटाण्याच्या मैदानात सज्ज आलेले आहेत. थांबा थांबा इथं. हाय गाईज, आणि फायनल आम्ही निघालेलो आहे, मी आणि मिथिल पोहोचतो.
इथं कामाला होता.
इथं MIDC इथं.
त्या तुला दाखवलं गेलं ना तिथं.
पलस प्याला. गाईज, आम्ही केरवाईला पोहोचलो आहे. हा मलंगगड सो अजून 10 मिनिटांना रस्त्यावर आम्ही पोहोचलेलो आहे. पब्लिक चालली, पब्लिक बघू शकतो चाललेली आहे. आज तर फुल गर्दी असेल, कारण की आज 1 मे महाराष्ट्र दिनाचा कामगार दिवस आहे, त्यात फुल पब्लिक असेल आज. चला मग बघू आता.
बरोबर आहे खरं एकदा.
म्हणे आओ.
अरे वरती नाही, तू मला कुठं पाणी
गोट्या सज्ज आलेला आहे उसटाट्याच्या मैदानात. गोट्या काय बोलाल तुम्ही? दोन शब्द काय बोला गोट्या का तुम्ही?
चांगले पळेल आपले आज गाडी.
चला, गोट्या का बोलतात चांगली गाडी पळणार आणि गुलाल आपलाच आहे. सर्व आज जितेंद्र लय पुढे, ते पण सज्ज झालेलं आहे.
गाडी आली ना, डायरेक्ट घुसलो इकडं आम्ही.
गाईज, नवीन माणूस आणलेला आहे आम्ही, मिथिल भैर. उसटणे मैदानात सज्ज झाला आहे आणि सर्वेश पाटील हा फिरकीचा मायगर म्हटलेला आहे. हो, कल्याण फेमस बॉलर आहे. हिला आम्ही
फिरकी आमच्या मुहूर्त.
हिला फायनल आम्ही बोलतो आगाशाची ट्रॉफी. ही आगाशी ट्रॉफी आहे. गाईज, विकी पवार पण सज्ज झालेला आहे उसटण्याच्या मैदानाला. आहे गाईज, सज्ज आलाय गौरव पाटील उसटण्या मैदानाला.
काही भरपूर दिवसानंतर आज आलोय मैदानात. आज आमचा रायफल आणि मना दोन्ही आज दोन्ही एकत्र आज भरपूर दिवसांनी शर्यत खेळणार आहे. त्यामुळे आजच्या मैदानात जरा मजा येणार आहे आज शर्यत बघायला रायफल आणि मन्याची. बघत राहा तुम्ही काय होतं आमचं शर्यत. आज भरपूर अशी मजा येणार आहे. नक्कीच आज बैल मोठा काहीतरी करून दाखवतील.
हे वाशिकी बॉयज लवले ओमकार, याला इन्स्टा पेजला फॉलो करा. सो हे पण खूप मोठे चाहते बैलगाडा प्रेमीचे. काही जा वाडे गेला फिरकीचा माहेर गेला म्हटलं, हा बॉलर आहे, बघू शकता तुम्ही. फुल फेमस आहे गाईज हा. गाईज, हा वाडेगाचा बाकडा पाहिजे, बघू शकतात. हे पण उसाटण्या मैदानात सज्ज झालेले आहेत. प्रियांश प्रियांश पाटील आहे, हे पण उसाटण्या मैदानात सज्ज झालेले आहेत, ते बघू शकतात. गाईज, हा पण एक वाडेगाव मधला मोठा चाहता बॅट्समन आहे. बरोबर, हे केतन माते सोबत खेळलेले आहेत. हे गोवा ट्रिपला गेले. हे करण आंबा फॅन आहेत. हे पण आज उत्साहाने सज्ज आहेत. यांचं नाव आहे केतन चौधरी. मोठे मोठे शॉट मारणारे होते. हे असा रत्तन गाजवलेला माणूस होता हे, बघू शकता तुम्ही.
आमचे लाडके मित्र अजय गोरे हे सुंदर बैलाचे मालक आहेत कंधारी. तुम्ही पुढे बघू शकता, आमचा रायफल आणि मने गेलेला आहे.
आपण थांबा इथं.
आज आमचा वाकडा बॉईज शर्तीने आलेला आहे आपल्याच रायफल आणि मान्याची शर्यत आहे. पाहू शकता भोईरे, सचिन पवार, केतन चौधरी आणि हे सर्वेश पाटील आहे. तर हे पाहू शकता मिथिल भोईर मागच्या वर्षी SPL Goa या स्पर्धेमध्ये गावदेवी गावठण या संघाकडून खेळले होते, पण मात्र पुढच्या काही त्यांना याच्यात त्यांना चान्स भेटला नाही. हे सर्वेश पाटील होते, हे कंटिन्यू गावदेवी गावठणमध्ये घेतात, पण हे मिथिल भोईर आहेत. हे गावदेवी गावठण एक टुर्नामेंट खेळले आणि बाकीच्या टीमला वाटलं त्यांचं कॉन्ट्रॅक्ट झालं गावदेवी गावठणमध्ये, म्हणून त्यांना पूर्ण सीझन बसायला लागला. आणि हा आमचा फिरकीचा जादूगर सर्वेश पाटील. आणि त्या बाजूला आहे तो केतन चौधरी. केतन चौधरीला तुम्ही एक व्हायरल रील झाली होती रतनभाऊ स्मृती चषक वाडेकर गावाची, त्या रील मध्ये तुम्ही केतनला बघितलं असेल. आज तो आमचा केतन चौधरी व्हायरल बॉय.
फायनल काय आमची जोड जमलेली आहे. पनवेल, पडगाव पनवेल यांनी जोड आमचे इथं बैलांसोबत जमलाय. सो बघू आपण, चला.
सुटली गाडी, गाडी सुटली, सुटली, सुटली.
आले आपले, आले आपले, आले.